पद्मशाली स्नेहिता संघमच्या वतीने महिलांच्या आरोग्याचा जागर करत हळदी कुंकूचा कार्यक्रम रंगला. घरातील महिला आनंदी निरोगी असतील तर संपूर्ण कुटुंबाचे स्वास्थ्य चांगले राहते. महिलांनी इतर कामकाजासह गृहकर्तव्य बजावताना स्वतःच्या आरोग्याबाबतही तितकेच जागरूक राहण्याचे आवाहन करण्यात आले. गांधी मैदानातील श्री मार्कंडेय शाळेच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. प्रमुख पाहुण्या म्हणून स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर नयना जगताप, वेलनेस क्लबच्या अध्यक्ष ज्योती भोजने आणि इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा श्रीलता आडेप उपस्थित होत्या. डॉक्टर नयना जगताप यांनी घरातील महिला आनंदी आणि निरोगी असतील तर संपूर्ण कुटुंबाचे स्वास्थ्य चांगले राहते असे सांगून महिलांनी इतर कामकाजासह स्वतःचे आरोग्य सांभाळण्याचे आवाहन त्यांनी केले. ज्योती भोजन यांनी जीवन निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी आहार आणि प्राणायामवर मार्गदर्शन केले, तर श्रीलता आडेप यांनी ध्यानधारणाविषयी प्रात्यक्षिक दाखवले. पद्मशाली स्नेहिता संघमच्या वतीने सर्व महिलांसाठी आरोग्य शिबिर घेऊन त्यांची तपासणी करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी CA भक्ती संभार, CA Deepa Dyavanpelli आणि जिज्ञासा छिंदम यांचा सत्कार करण्यात आला.
म्हणजे तुम्हाला माहिती देण्याचं कारण ह्या ॲपमध्ये जे आहे हे सामान्य जनतापर्यंत पोहोचलं पाहिजे, हे आमच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं का? कारण नमो ॲप हे असं आहे की ह्याच्यामध्ये मोदीजींनी जे जे कामं केले हे त्याच्यात लेखाजोखा याच्यामध्ये, तसंच त्याच्यामध्ये आपले जे सर्व योजना आहे जे सामान्य जनतापर्यंत पोहोचले पाहिजे, पण ते पोहोचत नाही. जर एखाद्या व्यक्तीला ती योजना माहिती आहे पण त्या योजनेमधला काही लागतं हेही माहीत नसतं, ते कुठं केलं पाहिजे हे माहीत नसतं. ते हे नमो ॲप सर्वांनी डाउनलोड करून त्याच्यामध्ये नमो ॲप सर्वांनी डाउनलोड करून त्याच्यामध्ये असे अनेक गोष्टी आहे की आपल्याला कोणाकडे न जाता आपण नमो ॲपमधनं ती सगळी माहिती घेऊन आपण आपले कामं, आपले योजना आपण पण घेऊ शकतो आणि अनेक लोकांना ही योजनाची माहिती आपण सविस्तर देऊ शकतो. म्हणून मी सांगते की नमो ॲप हे लवकरात लवकर डाउनलोड करून तुम्ही याचा लाभ घ्या आणि सामान्य जनतांना पण याचा लाभ मिळाला पाहिजे अशी माझी विनंती आहे. बस एवढंच बोलून मी थांबते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.